नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आता जे आहेत पावसाला सुरुवात होणार आहे. आज जे आहे पावसाला सुरुवात असेल. पाऊस कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आज पडण्याची शक्यता असेल? दाट शक्यता जी असेल ती असेल गोंदिया असेल, गडचिरोली असेल, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड असेल, लातूर असेल, त्याचबरोबर बीड या भागामध्ये तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी वाऱ्यासह सोसाट्याच्या वाऱ्यासह तुम्हाला भाग बदलत एक दोन ठिकाणी तुम्हाला वादळी वाऱ्यासह गारपीटसुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हा पाऊस विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि हा पाऊस आ आजपासून या पावसाला सुरुवात होईल आणि हा पाऊस तुम्हाला रात्रीच्या वेळेस पाहायला मिळणार आहे. जरी दिवसा तुम्हाला क कडक ऊन जरी पाहायला भेटला तरी मात्र तुम्हाला रात्री बारा एक वाजता तुम्हाला रात्री जोरदार पाऊस तुम्हाला पाहायला मिळू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. अशाच नवनवीन हवामानाविषयी अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.